म्हणू का? 24 डिसेंबरला आपल्याला सरकारनं मागणी मागली होती सरकारनं का 24 डिसेंबरपर्यंत आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, पण 24 डिसेंबर पहिले आज जालना जिल्ह्यात व बीड जिल्ह्यामध्ये व संभाजीनगरमध्ये पहिले सरकारनं काय केलं का कोणत्याही अधिकाऱ्यांना म्हणजे आपल्या मराठी समाजाच्या युवकाला ट्रॅक्टर रॅली निघणार होती मुंबईला 24 डिसेंबरला, तर त्यांना काय केलं, पहिले नोटिसा पाठवून दिल्या. मग काहून केलं असं? तुम्ही तर मनानं तारीख मागितली 24 डिसेंबर, मग 24 डिसेंबर पहिले मराठा समाजाला का बरं तुम्ही नोटीस पाठवल्या?
24 तारखेच्या नंतर तुमची भूमिका काय राहणार आहे?
आज तर आम्ही 24 डिसेंबर पर्यंत मनोज दादा जरांगे पाटलांना जर सांगितलं का 24 डिसेंबर नाही 23 डिसेंबर पासून आपण मुंबईला जायचं, तर आम्ही 22 डिसेंबर पासूनच मुंबईला जाणार. पण त्यांना फक्त आम्हाला आदेश द्यायला पाहिजे मनोज दादा. आम्ही 22 डिसेंबर पासून मुंबईला चाललो. ट्रॅक्टर नाही, आम्ही ट्रॅक्टर नाही, सरकारनं काही बी नोटीस दिल्या तर आम्ही कोणत्याही नोटीसला भेटणार नाही. आज गोळीबार पण केला, रेल्वेत बी जर जाऊन नाही दिला आम्हाला, तर आम्ही कशा ना कशान तरी मुंबई गाठणार म्हणजे गाठणार. मुंबई का कोणत्या बापाची आहे का? आमची शेतकऱ्याची मुंबई नाही का? आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही का? आम्ही मुंबईला जाऊन पाहू शकतो ना. मनोज दादाने सांगितलं आम्हाला विमानतळ पाहायचं, आम्हाला मंत्रालय पाहायचं, आम्ही थोडी आंदोलन करायला चाललो, आम्हाला मुंबई पाहायला जायचं.
आणि तिथले जे पर्यटक स्थळ आहे ते सुद्धा पाहणार आहे. अजून काय बोलणार आहे तुम्हाला?
आम्ही मुंबई पाहायला जाणार आहे. आम्ही आजपर्यंत मुंबई पाहिली नाही, पण मनोज दादाने सांगितलं आम्हाला आपल्याला मुंबईला पाहायला जायचं. आम्ही शिवभवन पाहू, मंत्रालय पाहू, आम्ही विमानतळ पाहू मुंबईचं कसं आहे तर. आम्हाला पाहायला काही अडचण नाही ना. आम्ही काही आंदोलनासाठी थोडी चाललो, आम्ही फक्त मुंबईला पाहायला चाललो.
नमस्कार मित्रांनो, आपण बदनापूर तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि बदनापूरमध्ये पात्रिका कॅम्प्स बदनापूर जिल्हा जालना या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण प्रत्यक्षामध्ये पाहू शकतो की कशा पद्धतीने गर्दी झालेली आहे आणि मनोज पाटील जरांगे यांच्या सभेसाठी ही गर्दी पूर्ण याच्यामध्ये उसळलेली आहे. मित्रांनो, अजूनही भरपूर जनसमुदाय तिथून येणार आहे. रॅली चालू आहे आणि रॅलीच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील हे सध्या बदनापूर येथे उपस्थित आहे आणि तिथं त्यांचा स्वागत उत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. अशा पद्धतीने मनोज दादा जरांगे पाटील हे आता काही क्षणामध्ये बदनापूरहून इथं पात्रिका कॅम्प्स या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी इथं असा भरपूर असा कार्यक्रम मित्रांनो लाईव्ह तुम्ही पाहू शकता की किती छान असा कार्यक्रम या ठिकाणी लावून ठेवलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने मनोज दादा जरांगे पाटील यांची सुशोभीकरणासाठी त्यांची भरपूर अशी स्वागतासाठी त्यांची आतुरतेने वाट पाहत आहे. इथली पब्लिक जेवढी आहे आणि या फुग्याच्या साहाय्याने त्यांचा भरपूर असा मोठा उत्साहाचा कार्यक्रम मनोज दादा जरांगे पाटील यांचं होत आहे आणि त्याचं आगमन झाल्याच्या नंतर इथं भरपूर अशी मोठी गर्दी खचाखच भरून जाणार आहे आणि जालना या बदनापूर या ठिकाणाहून त्यांचं इकडं रवाना इकडं ते स्थायी इकडं निघण्याच्या तयारीमध्ये आहे आणि आता तिथून त्यांची रॅली बदनापूर कॅम्प्स पाथरीकर कॉलेज या ठिकाणी येणार आहे आणि त्यांचं तिथं भव्य दिव्य त्यांचं स्वागत होणार आहे आणि ते स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचं स्वतः भाषण देणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की किती प्रत्यक्षामध्ये किती असा दिवाळीचा सण जो कमी असतो, अशा पद्धतीने सजावट, खूप छान अशी सजावट या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही प्रत्यक्षामध्ये बघू शकता किती भारी आणि खूप छान असं वाटत आहे. अशा ठिकाणी असं मनोजदादा जरांगे पाटलाचं स्वागत असं मराठी समाजाने उत्साहपूर्ण साजरा केलेला आहे. आणि आता आपण अशा स्वागताचं मनोजदादाचं या ठिकाणी आगमन आल्याच्या नंतर त्यांचा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यांचा व्हिडिओ सुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रथम असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. जय जवान, जय किसान, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद मित्रांनो, थांबतो.